तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेल, कारण की सर्वात मोठं मैदान आत्तापर्यंत एवढं मैदान मोठं झालंच नाही आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि सर्व महाराष्ट्रात मित्रांनो ही मैदान पहिल्यांदाच होतं आहे आणि ती म्हणजेच शिवसेना पहिले अधिवेशन मित्रांनो श्रीनाथ केसरी ही मैदान असणार आहे. आणि येणाऱ्या 9 तारखेला 9 नोव्हेंबरला ही मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. आणि 3 फेऱ्याचं मैदान आहे, त्याच्यामुळे या मैदानामध्ये आपल्याला सर्व टॉपचे टॉपचे नंदी दिसणार आहेत आणि तीच नाही कोणाबरोबर पाहणार ही सर्वांना आतुरता असते. तर मित्रांनो ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी टॉपच्याच पायऱ्या दिसणार आहेत, कारण की हे मैदान टॉपचं आहे सर्वात अख्ख्या महाराष्ट्रात. आणि नक्कीच आपण तेच सांगणार आहे कोणता नंदी कुणाबरोबर पळेल आणि ह्याच्याबरोबर मित्रांनो पळणार, कारण की टॉपचे टॉपचे नंदी तुम्हाला माहिती आहेच, तेव्हा तेव्हा सर्व टॉपचं मैदान असतं ना तेव्हा हीच पैरे असतात. ते नक्की कुठले तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहेच प्रथम क्रमांकाचं बक्षीसच फॉर्च्युनर आहे आणि 2 नंबरचं म्हणजे थार, परत ट्रॅक्टर मित्रांनो, बुलेट, युनिकॉर्न, HF deluxe तुम्हाला माहिती आहेच. असे मित्रांनो टॉपच्या टॉपच्या गाड्या असणार आहेत. त्यामुळे सर्व बैलगाडा मालक आहेत ना तर सर्व टॉपचंच पैरं करणार आहेत. तर टाईम नाही का आपण सांगायला सुरू करूया आणि कोणत्या नंदी कुणाबरोबर पळेल. तर चला मित्रांनो, ह्या मैदानाचं सर्वांना लक्ष लागले ह्या मैदानाचं, कारण ही मैदानच असं आहे आणि पहिलंच असणार आहे ते म्हणजेच बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्यावर पळेल ते म्हणजे साखरवाडीकरांचा बावऱ्या, तुम्हाला माहिती आहेच. ही जोडी मित्रांनो पाहिलेली मध्ये म्हणजे गेल्या मैदानामध्येच, तर ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागलेलं आणि गुलालमध्ये राहिलेली गाडी, तर हीच गाडी आपल्याला पाहिजे दिसेल, कारण की मैदान टॉपचं आहे, त्यामुळं टॉपचंच मित्रांनो पैरे दिसणार आहेत. तर आता असणार आहे दुसरा उर्मिलाताई यांचा अर्जुन, तुम्हाला माहिती आहेच अर्जुन काय पळतोय तो अर्जुन आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या, ही जोडी मित्रांनो आपल्याला टॉपचीच पैत्याने दिसायची शक्यता आहे. कारण की मित्रांनो पैरेत ना आपण अंदाजे सांगतोय की कन्फर्म आणि माहीत नाही, पण अंदाजे मित्रांनो हीच पैरे असणार आहेत. तर नक्कीच बघूया कुठल्या नंदी कोणाबरोबर पळतो, कारण की टॉपचंच मैदान आहे, टॉपचं सर्व पैरे असणार आहेत. तर तुम्हाला सांगतो नाही कोणता नंदी कोणाबरोबर पळेल ती. तर तुम्हाला सांगितलंच अर्जुन आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या ही जोडी मित्रांनो पळेल. तर आता असणार आहे ती म्हणजेच तिसरा मिलिंद शेठ यांचा भुंगाडॉन, तुम्हाला माहिती आहेच भुंगाडॉनला मित्रांनो काय स्पीड आहे ती, आणि तीच पळणार त्यावर मित्र म्हणजेच मेहरबान, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो छोटा पाकिट बडा धमाका असा मित्रांनो मेहरबान आहे आणि तीच मेहरबान आणि भुंगाडॉन आपल्याला पैत्याने दिसतील, कारण की ही जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड आहे. बिनजोडमध्ये पण टॉपमध्येच पळती, 3 फेऱ्यामध्ये टॉपचं स्पीड आहे आणि टॉपमध्येच पळती. तेव्हा मित्रांनो भुंगाडॉन आणि मेहरबान ही टॉपची जोडी आपल्याला पैत्याने दिसेल. तर आता तसेच चौथा असणार आहे ती म्हणजेच पेडगाव मैदान ह्या दोन नदींनी गाजवलेलं ती म्हणजेच शाकीरभाई यांचा राजा आणि त्याबरोबर म्हणजेच मित्रांनो राहुलदादा यांचा मथुर.
1001 मुंबईचा बेताज बादशाह मथुर आणि राजा ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. टॉपचंच मित्रांनो नियोजन असणार आहे, कारण की ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागतो, तुम्हाला माहिती आहेच पेडगाव मैदानमध्ये ह्या जोडीला काय स्पीड लागलेलं, त्याच्यामुळं शाकीरभाई यांचा राजा आणि मथुरच आपल्याला पैत्याने दिसतील. तसेच म्हणजेच पाचवा असणार आहे ते म्हणजेच मित्रांनो देवाबाई, तुम्हाला माहिती आहेच देवाबाई पण टॉपमध्ये पळतो आणि त्याच्याबरोबर पाय शक्यता म्हणजेच डॉर्लीकरांचा हरण्या आणि देवाबाई आपल्याला मित्रांनो पायथ्याने दिसतील आणि टॉपचं स्पीड मात्र ह्या जोडीला लागणार. तर आता असणार आहे ते म्हणजेच मित्रांनो सहावा, ही जोडी तेव्हा तेव्हा पाहिली ना तेव्हा तेव्हा ह्या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीडच लागले आणि गुलालच घेतला आहे गाडीने, ती म्हणजेच मित्रांनो चिमण्या, तुम्हाला माहिती आहेच चिमण्या आणि साई हीच एवन जोडी आपल्याला मित्रांनो पैत्याने दिसायची शक्यता खूप आहे. म्हणजेच हीच जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल, कारण की चिमण्या आणि साईला काय स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच, त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. चिमण्या आणि साई टॉपचंच स्पीड लागते या जोडीला, त्यामुळे ही जोडी मित्रांनो पैत्याने दिसेल. आता असणार आहे ते म्हणजेच सातवा उर्मिलता यांचा राजा, तुम्हाला माहिती आहेच कंदूरचा राजा, काय राजाला स्पीड आहे ती. उर्मिलता यांचा राजा आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन, लखन तुम्हाला माहिती आहेच काय पळतो ती, काय स्पीड आहे लखनला, त्यामुळं राजा आणि लखन ही टॉप जोडी आपल्याला मित्रांनो पैत्याने दिसेल. तर तसेच आठवा असणार आहे ते म्हणजेच विठ्ठलांचा तेजा बाई, तुम्हाला माहिती आहे तेजा पण टॉपमध्ये पळतो, तेजा आणि घरणिकीचा राजा पळेल मित्रांनो, कारण की ह्या जोडीला पण टॉपचं स्पीड लागणार आहे, त्यामुळे घरणिकीचा राजा आणि तेजा ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. आता म्हणजेच असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो 9 असणार आहे रुस्तम हिंदकेसरी महिब्या, नक्की कोणा पळेल, कारण की महिब्या पण मित्रांनो बरा झाला आहे आणि त्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्याला महिब्या 100% दिसेल. रुस्तम हिंदकेसरी महिब्या आणि ते बरं पिस्टन 2211, कारण की ही जोडी मित्रांनो पाहिलेली तेव्हा ह्या जोडीला काही स्पीड लागलेलं तुम्हाला माहिती आहे, टॉपचं स्पीड लागलेलं, त्याच्यामुळे आपल्याला महिब्या आणि पिस्टन 2211 पैत्याने दिसेल. मात्र या जोडीला टॉपचं स्पीड लागते त्यामुळं. तर आता असणार आहे दहावा ते म्हणजेच मित्रांनो सर्वांच्या मनावर राज्य केलेलं तो म्हणजेच टॉपमध्येच पळतो, वेगाचा शेवट सर्जा, तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतोच. अभिजित भाई यांचा आणि स्वर्गीय रणजित बागे सरांचा सर्जा तुम्हाला माहिती आहेच काय त्याला टॉपचं स्पीड आहे आणि तोंडाला निकाल घेतोच तोंडाने मित्रांनो, तीच आपल्याला पैत्याने दिसेल ती म्हणजेच कारुंडीकरांचा चिक्या बरं, कारण की चिक्यान सर्जा पाहिलात ना तेव्हा इतकं स्पीड लागले दोन्ही नंदीला तोंडच नाही तुम्हाला माहिती आहेच, त्यामुळे सर्जा आणि चिक्या ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल.
तसेच 11वा असणार आहे ते म्हणजेच कॉकटेल आणि जलवा. जलवा तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय तो, त्यामुळे कॉकटेल आणि जलवा ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. तर आता तसंच असणार आहे 12वा सोन्या 2211. तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो जगदीश बापू शिंदे यांचा आणि ओमकारभाई यांचा सोन्या 2211 आणि कार्तिक ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. आणि कार्तिक पण मित्रांनो टॉपमध्येच पळतो, तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय तो. त्यामुळे सोन्या 2211 आणि कार्तिक ही टॉप जोडी आपल्याला पैत्याने दिसेल. तर तसंच मित्रांनो आता असणार आहे ती म्हणजे 13वा, ती म्हणजेच कळंबीचा शंभू. तुम्हाला माहिती आहे काय पळतोय ते कळंबीचा शंभू. कळंबीचा शंभू आणि गोविंदा बारामतीकरांचा, तुम्हाला माहिती आहे गोविंदा मित्रांनो काय स्पीड आहे ती गोविंदाला, आणि टॉपमध्येच पळतोय गोविंदा पण. त्यामुळं आपल्याला पैत्याने दिसेल कळंबीचा शंभू आणि गोविंदा. शंभू मित्रांनो टॉपचं मैदान असलं ना तर गुलालमध्ये राहतोच, कारण की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो शंभूने काय टॉपचं मैदान गाजवून ठेवल्यात. असं फ्लॅटचं मैदान म्हणलं तर कळंबीचा शंभूने तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळे मित्रांनो ह्या मैदानामध्ये गोविंदा आणि शंभू मित्रांनो पळायची शक्यता आहे. तर तसेच 14वा ते म्हणजे विठ्ठल नानांचा दिवाण्या. तुम्हाला माहिती आहे दिवाण्याला पण काही स्पीड आहे ती. विठ्ठल नानांचा दिवाण्या आणि आपल्याला पैत्या दिसायची शक्यता आहे ती म्हणजेच वाटेगावकरांचा बादल बरं, कारण की बादलला पण टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला माहिती आहे बादल पण काय पळतोय तो. त्यामुळं दिवाण्याला पण टॉपचं स्पीड आहे आणि बादल ही टॉप जोडी येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला पैत्याने दिसेल. तर तसेच 15व्या असणार आहे, 15व्या मित्रांनो असणार आहे घानंदकरांचा बब्या. तुम्हाला माहिती आहेच घानंदकरांचा बब्या आणि अपशिंगेचा चित्र्या ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल. टॉपचंच मित्रांनो स्पीड लागेल या जोडीला पण त्याच्यामुळे. तर आता असणार आहे मित्रांनो 16वा शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या. तुम्हाला माहिती आहेच चित्राला काय स्पीड आहे आणि शाकीरभाई यांचा सम्राट ही जोडी मित्रांनो आपल्याला पैत्याने दिसेल, टॉपचं स्पीड आहे. आता राहिला म्हणजे शेवटचा पायरा, ती म्हणजेच अखंड महाराष्ट्राचा लाडका आणि सर्वांच्या मनावर अधिराज्य केलेलं तो म्हणजेच मित्रांनो 12व्या हिंद केसरी झालेला बकासूर आणि सर्वांच्या मनावर अधिराज्य केलेलं कोणाबरोबर पळेल, कारण की जोडी मित्रांनो तोडच नाही, जोडी पाहिले नाही, जोडीला टॉपचं स्पीड लागते ती म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा. तो माहितीच घोटकरांचा छोटा सर्जाला काय स्पीड लागते, त्याच्यामुळे बकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जा ही जोडी मित्रांनो पळताना दिसेल. कारण की तेव्हा तेव्हा टॉपचं मैदान असतं ना टॉपचंच, तेव्हा तेव्हा ही जोडी पळताना आपल्याला दिसते बकासूर आणि घोटचा सर्जा. त्यामुळे ही जोडी मित्रांनो येणाऱ्या 9 तारखेच्या मैदानामध्ये आपल्याला फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दिसेल, कारण की ह्या जोडीला तोडच नाही, A1 जोडी, त्यामुळे ह्या जोडीला टॉपचं स्पीड लागते. त्यामुळे आपल्याला मित्रांनो ही जोडी दिसेल. कारण की हा मित्रांनो हे नंदी मित्रांनो टॉपमध्येच पळतो, मला माहिती आहे, प्रेक्षकांना नाव पाडलं रॉकेट, त्यामुळं बकासूर ही जोडी पळेल. कारण की ह्या मित्रांनो मैदानाचं सर्वांचं लक्ष लागलं आहे, कारण की मैदान टॉपचं आहे, त्यामुळे सर्व टॉपचे नंदी आपल्या टॉपच्याच पायऱ्या दिसणार आहेत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो नक्कीच सांगा तुम्ही कमेंट करून. तुम्हाला काय वाटतं नक्की कोणता नंदी कुणाबरोबर पळेल तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. कारण की खेळ पायऱ्यांचा असणार आहे ह्या मैदानामध्ये, कारण की आत्तापासूनच मित्रांनो चालू झाल्यात पैर जुळवाजुळवी मित्रांनो, कारण की हेच मैदान असं आहे, कारण की टॉपचं मैदान आहे जे आता सध्या आता मित्रांनो आत्तापासूनच पैरे मित्रांनो चालल्यात फिक्स करायचे, नक्की कुणापर नंदी कुठला पळणार, कुठला चांगला पळेल, काय होईल तीच चाललंय मित्रांनो आता सध्या. त्यामुळे आपल्याला ह्या मैदानामध्ये मात्र टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला टॉपच्या पैऱ्यात दिसणार आहे. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो. कसा वाटली व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. 3 फिक्स पैरे नव्हते, संभावित पैरे सांगतो मला अंदाज सांगतोय ह्यांच्याच परत पळेल आणि ह्यांच्या परत मित्रांनो पळेल, कारण की टॉपच्या जोड्या आहेत मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळे ह्या जोडी परत आपल्याला टॉपचेच नंदी दिसणार आहेत पायथ्यानी, कारण की ह्या जोडीला मित्रांनो दोन्ही पण तुम्हाला माहिती आहेच दोन नंदी म्हणले की टॉपचेच असणार आहे. त्यामुळे तुम्हाला सांगितले मित्रांनो कोणता नंदी कोणाबरोबर पळेल. तर तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटद्वारे मला नक्कीच सांगा तुम्हाला काय वाटतंय कोणता नंदी कोणाबरोबर पळेल ती. पण मी सांगितलं मित्रांनो कोणाबरोबर पळेल ती. तर नक्कीच ह्या मैदानामध्ये धुमाकूळ मित्रांनो सर्व नंदी घालणार आहेत, कारण की सर्व नंदी टॉपच्या पायऱ्यात आपल्याला दिसणार आहेत त्याच्यामुळे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो एवढाच होता. तर खेळ पायऱ्यांचा ह्या मैदानामध्ये असणार आहे, कारण की पैरे टॉपचे करणार आहेत ह्या मैदानामध्ये, कारण की फॉर्च्युनर प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे तुम्हाला माहिती आहे त्याच्यामुळे. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता नंदी कोणाबरोबर पळेल ती. तर मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती. तर चला मित्रांनो सर्व नंदींना शुभेच्छा येणाऱ्या 9 तारखेच्या 9 नोव्हेंबरच्या मैदानामध्ये. चला मित्रांनो सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.